नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण पुणे महानगरपालिकेच्या Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation च्या अंतर्गत मित्रांनो योग प्रशिक्षक पदांसाठीची भरती निघालेली आहे. आता ही जी भरती आहे ती राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान, ज्यालाच की आपण एन यू एच एम हा म्हणतो, या कार्यक्रमाच्या अंतर्गत आहे. पंधरावा वित्त आयोग याला स्पॉन्सर करत आहे. ओके, तर या ठिकाणी पदनाम म्हणजे पदाचं नाव पाहिलं तर योग प्रशिक्षक असणार आहे. तुम्हाला मानधन हे तासाच्या म्हणजे योग तुम्ही योगाच्या सत्राच्या अकॉर्डिंग तुम्हाला मानधन मिळणार आहे. प्रत्येक योग सत्रासाठी तुम्हाला अडीचशे रुपये म्हणजे दोनशे पन्नास रुपये मानधन या ठिकाणी दिलं जाईल. कमाल वय म्हणजे मिनिमम तुमचं एज हे अठरा वर्ष पाहिजे आणि मिनिमम मॅक्झिमम एज तुमचं पंचेचाळीस वर्ष पाहिजे, तरच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकतात. बेसिकली इंटरव्ह्यूच्या बेसवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. शैक्षणिक पात्रता आपण जर पाहिली तर नोंदणीकृत संस्थेचे योग प्रशिक्षक या ठिकाणी अप्लाय करू शकतात. तुमच्याकडे योग प्रशिक्षक असल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. दहावी उत्तीर्ण मिनिमम तुम्ही पाहिजे. टोटल जागा जर आपण पाहिल्या तर एकशे एकोणऐंशी जागांसाठीची भरती होणार आहे. तर महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आता आपण पाहून घेऊया. मित्रांनो, अटी आणि शर्तीमध्ये काही पॉईंट्स असे आहेत जे आपल्याला हायलाईट करणं खूप महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान पंधरावा वित्त आयोग यांच्याद्वारे ही भरती असणार आहे. पुणे महानगरपालिकेचा डायरेक्टली या ठिकाणी संबंध नाही. जर तुम्ही या ठिकाणी कामावरती लागताय तर पुणे महानगरपालिकेचा तुमचा डायरेक्टली काही संबंध असणार नाहीये. एन यू एच एम समिती अंतर्गत ही भरती राहील. बेसिकली याचा पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेशी कसलाही प्रकारचा संबंध राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर सदर पदे ही मानधन तत्वावरती आहे, दोनशे पन्नास रुपये प्रति योग सत्र या दराने आहेत आणि केवळ दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत ही पदे भरण्यात येणार असून ओके, पुढील वर्षाचा प्रकल्प आराखडा ज्यावेळेस बनेल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी परत रुजू केलं जाईल. परंतु अजून आराखडा बनलेला नाहीये. जोपर्यंत हा प्रकल्प आहे तोपर्यंत तुम्हाला ठेवणार आहेत. हा प्रकल्प संपला की तुम्हाला काढणार आहे. म्हणजे बेसिकली कॉन्ट्रॅक्ट बेसवरती या जागा हे लक्षात ठेवायचं आहे. आता ही जी भरती आहे बेसिकली मुलाखतीच्या बेसिसवरती आहे. ओके, सकाळी दहा ते अकरा या वेळेमध्ये जेवढे उमेदवार उपस्थित राहतील त्यांना त्या ठिकाणी हजेरी नोंदवून त्यांच्या त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतला जाईल. मुलाखतीला जास्त उमेदवार असल्यास छाननीसाठी एका पदास पाच उमेदवार याप्रमाणे शैक्षणिक पात्रतेच्या अंतिम वर्षाच्या दहावीला तुम्हाला जेवढे अंतिम मार्क्स आहेत त्याच्या बेसिसवरती मग तुम्हाला शॉर्टलिस्ट केलं जाईल. ओके, मुलाखतीसाठी उमेदवारांनी खालील कागदपत्रे घेऊन स्वखर्चाने मुलाखत मुलाखतीस हजर राहावे. कागदपत्रामध्ये पहिलं आहे तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर आहे मिनिस्ट्री ऑफ आयुष अथवा योगा सर्टिफिकेट बोर्ड अंतर्गत नोंदणीकृत ओके नोंदणीकृत संस्थेचे तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. ओके, त्यानंतर दहावीचं मार्कशीट पाहिजे तुमच्याकडे. त्यानंतर शासकीय नोंदणीकृत खाजगी संस्थेचे योग प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र आवश्यक असणे आवश्यक आहे बेसिकली. ओके, शासकीय अनुभव असल्यास तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल, हा एक पॉईंट लक्षात ठेवायचा. आणि आता इंटरव्ह्यू कधी आहेत हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारी पाच वाजेपर्यंत इच्छुक उमेदवारांनी आपली वरीलप्रमाणे कागदपत्रे Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation, सदन क्रमांक सातशे सत्तर स्लॅश तीन, बकरे ॲव्हेन्यू, गल्ली क्रमांक सात, कॉस्मास बँकेच्या समोर, भांडारकर रोड, पुणे चारशे अकरा डबल झिरो पाच येथील कार्यालयामध्ये सादर करायचे आहेत. मुलाखतीची तारीख आणि वेळ व दिनांक आपणास दूरध्वनीद्वारे अथवा ईमेलद्वारे कळवण्यात येईल. उमेदवाराने स्वतःच्या खर्चाने मुलाखतीसाठी हजर राहायचे. ओके, तर हाही मित्रांनो हा बेसिकली पॉईंट आहे. तुम्हाला या ठिकाणी खाली एक फॉर्म दिलेला आहे, तो फॉर्म तुम्ही प्रिंटआउट करायचा आहे, संपूर्ण माहिती तुमची भरायची आहे, याची प्रिंट काढायची, डॉक्युमेंट्स लावायचे आणि सदर अर्ज ॲड्रेसवर तुम्हाला हे डॉक्युमेंट्स नेऊन द्यायचे. जर काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.